समरभूमीवर पावलं पडली गोपाळ कृष्णाच्या मुखातून निघणारे शब्द एक चक्र नगरी बे अरण्य आणि यातील खेळ राक्षस म्हणते निषण

बंधन केला त्याबद्दल माझं तुम्हाला काहीच मी आधीच स्पष्ट करून तुम्हाला सांगतोय पण केला

हे वाटलं तुझा या बुद्धी मध्ये आमच्या पत्रिकेवरचे शब्द काय विचले नाही हा भाग खूप माझ्यासाठी लांबचा आहे शरण मूळ कुठला माहितीये का मुळात आमच्या अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका ही बाबा आए आए तू वाचलीस कशी कारण सांगतोय तुला कारण जन्म अरण्यात झाला तू राक्षस जन्माला मला तरी वाटत शिक्षणाचे शैक्षणिक संस्कार तुझ्यावर झालेले नाही मग असा असताना पत्रिका बाबा तू आधी वाचलीस कशी हे बोललो सत्य मी सत्य ते बोलतो मला

त्या भावार्थानुसार तो अश्व बंधन गेला सुद्धा पांडवांचा ऐकता काय असा तुझा असांडवांची म्हणून खऱ्या अश्व बंदीला वैमानस एका वीर गतीला दिलेलं कुशळ आणि पांडवांची तर का वैरा तो विचारत असेल तर माझ्या श्री म्हणजे बकासूर यांचा शेवट पंच पांडवाचे द्वितीय पांडव गदाधर भीम यांनी केलाय मग तेच पांडवाचे असताना वैमनस्य आणि पित्याच्या वदार्थ सूड घेण्याची यो योग्य संधी मला करून आली भीषण खरं खरं तुझे विचार मला पटले ते काय तू बोललास खरं खरं त्यातील तुझी जी निष्ठा आहे ती निष्ठा त्याची प्रचिती मला आली पण श्रीमान

हा सर्व बहुमत तो कला असणाऱ्या राजानच करावयाचा अश्वमेध येत नाही आता तू राणात व्हायला तुला हे कितपत करते मला माहीत नाही पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर एवढं मला सांगावं लागेल ते बा मी काय बोलतो ते नीड ऐकून ठेव आता जरी नाही कळलं तरी पुढं कधीतरी काम येईल विसर अश्वमेध यज्ञ हा, हा

या नियमानुसार चौसष्ट राजांना जिंकणं म्हणजे ते चौसष्ट राज्यांची भूमी आपल्या अंकित आहे या तत्वानुसार देणारे शब्द रेखाने मग मला सांग पत्रिकेचा भावार्थ काय होता पत्रिका तू वाचलीच म्हणतोय तरी पण मी तुला सांगतोय युधिष्ठ मांडिला श्री

त्यांनाच खऱ्या अर्थानं आसम धरायचा आहे किंब होणार तू बिराज म्हणून त्याबद्दल माझा मत नाही पण ही विराजमाची कुशन ही राजकर्त्यांना दिली गेली आहेस मनाला वाईट वाटून घेतलं कारण उत्तर कुठल्या राज्याचा राजाही नाही किंबहुना तु तुझं कोणतं राज्य सुद्धा नाही मग तुझ्या मनाला वाईट वाटून घेतलंस कुश का तू परत काही बोललास पण शेवटी काय बोललास राजकर्त्याला धरावा म्हणजे राजा नाही तेव्हा अश्वा धरण्याचा अधिकार मला नाही असं तू म्हणतोस मग आता मी असं म्हणतो चुकलं ते अश्वाचं नाही चुकलं ते तुम्ही कारण तर अश्व एखाद्या राजकर्त्याला धरावा तर तुझं म्हणणं होतं तर तू वरणण्यात राज्यात जाऊन सोडायला कोण होत म्हटलं अरे तू रानात वाढले ना तू हेच बोलला जर शुज्ञ मी असतो तर औरंगण्यात राहिला नसतो राज्यात आणि म्हणूनच मी तुला सांगतोय पुला बाबा जमता तिकडच तो धरलास आणि म्हणून मी तुला सांगतोय अरण्यात सोडला जसं तो बोलून मोकळा झाला अरण्यात सोडलेला नव्हता दिग्विजय सुरू आहे या पृथ्वी तलावरचा जेवढा भुभार आहे

पण ये पक्तला करण करतो वाच करतो ऑफिसर पक्तला पन्नेवर फक्त ती भाजी शकतो आणि राजा अधिकार क्षेत्र खाली कोर्ट बोल त्या सोला विरला करतात स्वतःचा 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 धर्मशास्त्रा बाजू आमचा या सरकारीAuthProvider मध्ये आज बाप माझी बाप ये ने Shivani, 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 Shivani,